नमस्कार, माझे नाव रुही विनोद पाटील. आज मी एक प्रयोग करणार आहे. या प्रयोगाचे नाव आहे बुडणारे व तरंगणाऱ्या वस्तू. तर काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. छोटा स्क्रू, स्टीलचा पट्टीचा तुकडा, स्टीलचा चम्मच, खोडलबर, काडी, टरफले, चिमटा, रिबन बँड, पेन्सिल, स्टीलचा चमचा, स्टीलचे टोपण, प्लास्टिकचे टोपण, टोकयंत्र, नाणे, कर्कटक, पान, खिळा आणि दगडे, सुकी माती, ओली माती. आपण प्र- प्रयोगाला सुरुवात करू. पहिल्यांदा आपण स्क्रू पासून सुरुवात करूया. स्क्रूचे ओझे असल्याने स्क्रू तळाशी गेला आहे. आता आपण स्टीलच्या पट्टीसोबत करूया.
स्टीलची आहे का ती?
प्लास्टिकची पट्टी खाली पाण्यापेक्षा हलकी आहे, त्यामुळे ती खाली गेली.
त्या पाण्यापेक्षा हलकी आहे, त्यामुळे काचेची आहे.
प्रयोग आणि डबे घेऊन ये.
त्याच्यानंतर स्टीलचा चमचा, हा ओझे असल्याने खाली गेला. एक खोडलबर, त्याचे ओझे आहे म्हणून ते सुद्धा खाली गेला. एक काडी, काडीचे ओझे नसल्याने ते वरती तरंगती.
पाण्यापेक्षा हलका आहे ते.
टरफले पाण्यापेक्षा हलके असल्यामुळे ते सुद्धा तरंगतात. चिमटा, चिमट्याचे ओझे असल्याने ते त तो बुडला. रिबन बँड, ते सुद्धा पाण्यापेक्षा हलके आहे म्हणून ते तरंगले. पेन्सिलचा छोटा तुकडा, तो पाण्यापेक्षा हलका असल्याने तरंगतो. प्लास्टिकचा चमचा, तो सुद्धा हलका असल्याने तरंगला. प्लास्टिकचे टोपण, ते पण हलके असल्याने तरंगले. टोकयंत्र, ते हलके असल्याने पाण्याच्या वरती तरंगते. नाणे जड असल्याने खाली गेले.
बुडले.
खिळा, खिळा सुद्धा जड असल्याने खाली बुडला. पान, पान पाण्यापेक्षा हलके असल्याने ते वरती तरंगते. कर्कटक, कर्कटक जड असल्याने ते बुडले.
दगड, तो सुद्धा जड असल्याने बुडला. ओली माती, ती पण बुडली आणि सुकी माती, ती सुद्धा तळाशी जाऊन पोचली. धन्यवाद.
छान.